सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
एकोणीस फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे, सातारा या ठिकाणी येणार आहेत. ज्या वेळेला अगली बार मोदी सरकार घोषणा केली त्यावेळेला मोदी साहेबांनी संपूर्ण देशामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या सभा घेतल्या त्या सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आलो की एम एस स्वामीनाथनचा आयोग लागू करू आणि शेतकऱ्याला न्याय देऊ. आज साडेनऊ वर्ष झाली. साडेनऊ वर्षामध्ये पाच ते दहा हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, परंतु या मोदींनी एस स्वामीनाथनला भारतरत्न पुरस्कार दिला, पण त्यांचा आयोग त्यांनी मात्र लागू केला नाही. आणि आज जर परिस्थिती पाहिली तर कांदा पाकिस्तानातनं शत्रू राष्ट्राकडनं घेऊन भारतात आणून इथल्या शेतकऱ्याच्या कांद्याची माती केली जाते. त्याचबरोबर दुधाच्या भावाची परिस्थिती, आज पाण्याच्या बाटली इतकी किंमतसुद्धा दुधाला मिळत नाही, हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आणि या जिल्ह्यामध्ये तीन खासदार आणि दहा आमदार असताना एकाच्याही तोंडातनं शेतकऱ्यांची परिस्थिती काय, का शेतीमालाचा बाजारभाव असेल किंवा शेतीमालाच्या निर्यात बंदीबद्दल, सोयाबीनवर निर्यात, तेलबियावर निर्यात बंदी, डाळीवर निर्यात बंदी, अशा सगळ्या प्रकारचा शेतकऱ्यांच्या पायामध्ये बेड्या ठोकून शेतकऱ्यांना मारण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. काय या मोदी सरकारचं शेतकऱ्यांनी वाईट केलं किंवा काय पाप केलं शेतकऱ्यांनी की जगाचा अन्नदाता आत्महत्या करतोय आणि तरी पण हे लोकप्रतिनिधी तोंड उघडायला तयार नाहीत. म्हणून शेतकरी संघटना किसान मंच यांच्या वतीनं पुणे असो, सातारा असो किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी गनिमी काव्यानं मोदींना काळे झेंडे दाखवून आम्ही निषेध करणार आहोत.